श्रीस्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये आपल्याला रोज संध्याकाळी मुख्य दरवाजासमोर एक दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यात अशा प्रकारे कापसाच्या वाती ठेवा. तिळाचे तेल या पंतीमध्ये घाला आणि दिवा प्रज्वलित करा. आपल्याला चार वाती का लावायच्या आहेत तर चार दिशा, चार वेद आणि चार पुरुषार्थ यांचे प्रतीक म्हणून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते आणि सकारात्मक ऊर्जा वसते. पितरांच्या आत्म्यांना प्रकाश मिळतो आणि ते तृप्त होतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी हा दिवा मुख्य दरवाजाशी आपल्याला रोज लावायचा आहे. घरातील अडचणी, संकटे कमी होतात आणि कुटुंबाच्या आयुष्यात शांती व समृद्धी येते. म्हणूनच पितृपक्षाच्या काळात मुख्य दरवाजावर चारमुखी दिवा लावणे हे केवळ धार्मिक नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्याही अत्यंत फलदायी आहे. श्रीस्वामी समर्थ.